नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपण कापूस बाजारभाव घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज 8 जुलै 2024 रोजीचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7500 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि रेंटच कापूस 7275 रुपये क्विंटलच्या दराने गेलेला आहे. बघा तसेच पुढील पावती मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस सर्वोच्च दर 7805 रुपये क्विंटल सर्वोच्च दर. आणि तसेच पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7820 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील पावती मानवत येथे आजचे सर्वोच्च दर 7810 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सर्वोच्च दर राहिलेला आहे 7820 रुपये क्विंटल.